नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईफ मुवमेंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. हा घेतला मी पावभर खवा, वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम. तर हा घेतला मैदा. मैदा बघा एकदम छोटी वाटी आहे आणि त्या वाटीतनी मी हा मैदा घेतलेला आहे आणि हा एकत्र असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपण बनवतोय खव्याचे गुलाबजाम. त्यासाठी हा मै खवा आणि मैदा एकत्र करून घ्यायचा आहे. बघा खव्याचं प्रमाण एक पाव आणि वाटीभरच मैदा घेतलेला आहे मी, तेवढाच यूज करणार आहे. या अगोदर ना आपण थोडंसं ना एवढाच अर्धा टाकून बघू कसे होतात तर, नाहीतर ते ना वितळतं तेलामध्ये. जर मैदा कमी घेतला तर पूर्ण फुटतात गुलाबजाम आपले, चांगले होत नाही. तर मी अर्धी वाटी असं टाकून एकदम छान असं मॅश करून मळून घेतलं त्याला. आणि हा जो खवा आहे ना डायरेक्ट मी डेअरीवरून आणला आणि बाहेरच ठेवला रात्रभर, कारण एकदम दगडावानी असा घट्ट झालेला राहतो तो. आणि त्याच्यानंतर रात्रभर तसं ठेवून त्याला नंतर मग मी एकदम मऊ झाला तो सकाळी सकाळी आणि हे करायला घेतले. तर असे आपले गुलाबजाम आपण आता याचे करणार आहोत. तर डेअरीवरून हा खवा आणलेला आहे मी पावभर. हे बघा असं असं करून घेतलं मी त्याला, छान गोळा मळून घेतला. मी अगोदर आपल्या याच्यावरती ना पॅकच्या याच्या गुलाबजामचं मी रेसिपी टाकलेली आहे, पण ही खव्याची फर्स्ट टाईम टाकते आहे. हे आता मी एक पावच साखर म्हणजे एक ग्लास भरी साखर घेतली, एक पाव खव्याला आणि एक ग्लास थोडं कमी एका ग्लासाला असं पाणी टाकते. छान पाक करून घ्यायचा आहे. आपण जसं आपल्या कंटिन्यू गुलाबजामला पाक करतो ना तसंच करायचं आहे. आणि इकडे तेल तापत ठेवलं बघा, कारण आपण ना पूर्ण गोल गोल करून घेणार ना होत नाही आहोत गुलाबजाम अगोदर. काय होतं जर केले आणि ही विलायची घेतलेली मी, काय होतं केले आणि त्याच्यानंतर ते जर पा तेलामध्ये विरघळलं ना तर खूप मूड जातो आणि खराब होतं. अशा वेळेस काय करायचं, एक करायचा आणि तो तेलात टाकून बघायचा, तो जर वितळल्यासारखा वाटला तर अजून त्यामध्ये थोडा मैदा मिक्स करायचा आणि छान असे गुलाबजाम तयार करायचे. घाबरायचं नाही आहे, कारण फर्स्ट टाईमचं मला चांगलं आठवतं, मला तेव्हा मी कधीच केले नव्हते, तेव्हा पण असंच झालं होतं. तेव्हापासून मी असंच करत असते. एक बनवायचा, कढईमध्ये टाकून बघायचा, जर व्यवस्थित झाला तरच बाकीचे बनवायचे, नाहीतर बनवायचे नाही, कारण वेस्ट पण जातं आणि मूड पण जातो. हे बघा आता आपला हा ना फुटलेला आहे, त्यामुळं ना आपल्याला अजून त्यामध्ये मैदा मिक्स करावा लागणार. म्हणजे एवढा वाटीभर हा मैदा मला यामध्ये टाकावाच लागणार. वाटी बघा एकदम छोटी आहे, हे सॉरी हातातून पडलं माझ्या, एकदम छोटी वाटी आहे. तर तेवढ्या वाटीभर म्हणजेच पोहे खायच्या चमच्यानी जास्तीत जास्त दहा ते अकरा चमचे मैदा आपल्याला एक पाव खव्यामध्ये घालायचा आहे. आणि असं काही नाही की तुम्ही खवा अर्धा किलो घेतला, किलोभर घेतला, मग कसं करायचं, तर अंदाजे तुम्ही मैदा घाला असा. आणि त्याच्यानंतर असं कढईमध्ये एक टाकून बघा, जमले तर नाहीच जर जमले आणि अडचण आली, असा काही प्रॉब्लेम झाला, वितळले वगैरे, तर पुन्हा थोडा मैदा टाकायचा आणि करायचे. काही प्रॉब्लेम होत नाही, एकदम छान आपले गुलाबजाम तयार होतात, चवीला पण एकदम छान लागतात. हा आता खवा ना डेअरीवरती ना ऐंशी रुपये पाव असा भेटतो, म्हणजे तीनशे वीस रुपये किलो. तर गुलाबजामचं पॅक आणि हा खवा आपल्याला सारखंच पडतं, त्यामुळं ना दोन्हीही यूज केलेलं चांगलं. आणि खवा पण एकदम छान भारी टेस्ट होती त्याची, त्यामुळं नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा आता आपले ना मैदा मिक्स केल्यानंतर ना अजून डबल, तेव्हा बघा आता किती छान आपले गुलाबजाम रेडी होत आहेत. तेवढा वाटीभर मैदा मी यूज केला, छान गोल गोल बनवून घेतले. हे बघा आता चार टाकून बघितले पहिले मी गोल बनवून, तर एकदम छान रेडी झाले. तसं वितळलेला नाही, फुटला नाही आपला, एकदम छान रंग आला त्याला. असं थोडं ब्राऊन जास्त रंग येऊ द्यायचा आहे, कारण पाकात टाकल्यानंतर त्याला व्हाईट कलर येतो, त्यामुळे असा ब्राऊन येऊ द्यायचा आहे. आपला पाक पण रेडी झाला आणि विलायची पण मी यामध्ये कुटून टाकणार आहे, म्हणजे कसं एकदम छान अशी टेस्ट तयार होती आपली. असं आपल्याला दोन्ही साईडनी झाऱ्याने ना असं मिक्स करत राहायचं, असं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडनी ते एकसारखे फ्राय होतात आणि चवीला पण खूप छान लागतं. आणि मेन म्हणजे काय होतं माहिती आहे का, खव्याचे गुलाबजाम आहेत ना, तेलातून काढल्यानंतर एकदम असे मऊ असतात आणि नंतर थोड्या वेळाने ते कडक होतात. म्हणजे थोडे नॉर्मल थंड झाले ना तर नंतर पाकात टाकून द्यायचे, एकदम छान होतात. आपल्याला वाटतं हे का बरं असे तेल पकडले आणि असं वाटतं, नरम वाटतात, पण नंतर एकदम भारी टेस्ट लागते त्याची. हे आपले गुलाबजाम रेडी आहेत बघा. हे मी ना करून बघितले अगोदर, आता बाकीचे करून घेते. आता दिवाळी तर संपली, गोड पण संपलं, मग आता काय खायचं? <laughs> तर म्हटलं चला बनवून घेऊ. आम्हाला गोड खूप आवडतं आणि कंटिन्यू घरामध्ये गोड काही ना काही पदार्थ लागतोच. हे आता असे आपले गुलाबजाम एकदम चांगला डीप फ्राय होऊ द्यायचे आणि मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त लो पण नको आणि जास्त फुल पण नको, नाहीतर लगेचच फुल करसाल आणि ते काय होतं करपून जाण्याची खूप भीती राहते. त्यामुळे स्लो स्लो गॅसवर हळूहळू करायचं. हे आता बाकीचे मी तळून घेते बघा एकदम छान. असे टाकायचे, थोडे थोडेच टाकायचे, पुन्हा जास्त नाही टाकायचे. काय होतं जास्त टाकले ना तर ते एकदम मऊ होतात तेलामध्ये टाकल्यानंतर, म्हणजे असं कसं खवा आहे ना तो, तर असे आपल्याला वाटतं की अरे, आणि जे गुलाबजामचे असतात ते कडक असतात, हे एकदम मऊसर होतात. खवाच खूप मऊ मऊ लागतो हातांना, त्यामुळं हे असे आपल्याला ना पूर्ण असे फ्राय करून घ्यायचे दोन्ही साईडनी सर्व हलवून हलवून. आणि कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. हे असं आपल्याला ना करायचं आहे. आणि खव्याचे गुलाबजाम कोणाकोणाला आवडतात हे पण कमेंट करून सांगा. हे आपले गुलाबजाम रेडी होत आहेत आता असे बघा, एकदम छान रंग आलेला आहे त्याला. माझ्याकडनं ना दिवाळीत हे खव्याचे करणंच नाही झाले, मी पॅकचेच बनवले होते. हे आता बघा आतून पण फोडून दाखवते, एकदम छान झालेला आहे का, एकदम मस्त. हे फोडलेले पण टाकले मी त्यामध्ये, कारण वेस्ट नाही जाऊ देणार आपण. छान टेस्ट होती त्याला. आणि हे पाक रेडी झाला. आता पाकामध्ये आपण गुलाबजामला जसा पाक बनवतो ना एकतारी सिंपल तसा पाक बनवायचा आहे. एवढा पाक एकदम परफेक्ट झाला आपल्या गुलाबजामला. आता मी हे थोडे थोडे करून असे फ्राय केले आणि याच्यामध्ये टाकून घेते. सर्वच टाकते मी, थोडे थंड झाल्यानंतरच टाकायचे, पण ना गरम गरम नाही घालायचे. आता हे मी सर्व टाकून घेते त्यामध्ये.
फोडलेला पण मी त्यामध्ये टाकला ना, त्यामुळे तुम्हाला तो दिसतोय असं वाटत असेल का बरं असं, पण टेस्ट आहे ती छान, काही वाटत नाही त्याचं. एकदम भारी झालं आहे आपलं आता गुलाबजाम रेडी आहेत आपले बघा. आणि हे पण टाकणार आहे मी थोडे गार झाल्यानंतर, तेवढे पूर्ण परफेक्ट बसले त्यामध्ये. कारण हे बघा आपले गुलाबजाम रेडी, एकदम भारी. या तर मग खव्याचे गुलाबजाम खायला. हे बघा एकदम रसरशीत एकदम छान असे गुलाबजाम तयार होतात. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. हे बघा किती छान तयार झाले बघा, नक्की ट्राय करून बघा आणि काही प्रॉब्लेम नाही, एकदम छान होणारच परफेक्ट. नक्की ट्राय करा. भेटू तर मग अजून आपल्या नवनवीन रेसिपीजमध्ये. बाय.